bhagadri येथील शासकीय आश्रम शाळेतर्फे महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन. अक्कलकुवा तालुक्यातील शासकीय आश्रम शाळा भगदरी येथे महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी साजरा करण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक अनिल राहसे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पाडण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कार्यक्रमाच्या मान्यवरांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते बार्टीचे तालुका समन्वयक ब्रिजलाल पाडवी यांनी भारताचे संविधानाचे महत्त्व पटवून महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनकार्याविषयी मार्गदर्शन केले. त्यानंतर भीमसिंग वसावे यांनी ज्योतिबा फुले यांच्या विचारांचा आदर्श घेण्याची गरज असल्याचे मत व्यक्त करत मार्गदर्शन केले. शाळेचे माध्यमिक शिक्षक विनोद तडवी यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी शिक्षक करमसिंग वसावे, काशीनाथ भवारी, गुलाब पाडवी, मगन राठोड, गुलाब भजभुजे, काजल धनविजय, गंगा वसावे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नंदुरबार सहाय्यक आयुक्त सुंदरसिंग वसावे, बार्टीचे महासंचालक सुनील वारे, निबंधक श्री विशाल लोंढे, डो बबन जोगदंड, विभाग प्रमुख व्यवस्थापक सुमेध थोरात, समतादूत प्रकल्प अधिकारी मीनाक्षी दांडवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली संविधान सप्ताह व घर घर संविधान उपक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. शेवटी कार्यक्रमाचा समारोप विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये संविधान प्रस्ताविकेचे वाचन घेऊन करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवी वसावे तर आभार दिलीप हुरेज यांनी मानले.